रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
आपलं संपूर्ण नाव?
मी मनोज अण्णा मोरे, प्रदेश महासचिव, छावा मराठा युवा संघटना, पुणे.
बर बर
आणि आमची ही सगळं पदाधिकारी वर्ग आहे, जे आम्ही दिंडीत एक अल्पशी मदत म्हणून सगळ्यांना काय करता येईल खारीचा वाटा उचलण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत.
बर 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 ठीक आहे. हां हां बर बर. तुम्ही प्रत्येक वर्षी वारीला असता का?
हो, प्रत्येक वर्षी वारीला असतो.
माऊलीच्या सोहळ्या सांगते तुमची
माऊलीच्या एखाद्या वर्षी, माऊलीच्या एका वर्षी तुकोबारायाच्या, असं अल्टरनेटिव्ह इकडं आणि तिकडं.
तुकोबरायाच्या, म्हणजे जसं ग गड्याला अशी वारी करता म्हणायचं, तुकोबरायाच्या कधी, माऊलीच्या कधी.
हो हो हो.
अच्छा, एकंदर ही वारी म्हणजे ही संतांची जी मांदियाळी चालली पंढरपुराकडं, याच्याबद्दल थोडंसं काय सांगाल का आपण?
या सोहळ्याबद्दल आपण सांगणार खूप लहान माणूस आहे.
हा हा हा
हा इतका परंपरागत हैबत बाबा कधीचा सोहळा आहे आणि या सोहळ्याची परंपरा आपल्या सांगण्याच्या खूप पूर्वीची आहे.
हा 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 बरोबर आहे. हा हा आनंद बरोबर आहे.
आपण फक्त याचा आनंद घेऊ शकतो. या सोहळ्याविषयी आपलं नॉलेज काय देऊ शकत नाही, फक्त आनंद घेऊ शकतो या सोहळ्याचा.
हा अगदी राईट आहे बरं का, म्हणजे आनंद घेऊ शकतो. एकंदर आता आपलं माऊली वय किती आहे?
माझं वय आता शेहेचाळीस आहे.
हा बरं, ही जी आता तुम्ही जे वारकऱ्यांसाठी जे काय वाटप करण्यासाठी आणलेलं आहे, म्हणजे काय ते ब्लँकेट वारकऱ्यांसाठी आणले, ही संकल्पना तुमच्या डोक्यामध्ये कशी आली?
ब्लँकेट चादर. काय झालं, घटना अशी घडते की खाण्याचे पिण्याचे हे स्टॉल जे आहेत इतके अफाट लागलेले आहेत आणि मुळात दिंडीचा वारकरी निव्वळ खूप असं म्हणजे खाण्याच्या बाबतीत लालसीन भिकारी नाही, त्याला थोडंसं मिळालं, योग्य मिळालं तरी भरपूर आहे.
हा हा बरोबर आहे. हा हो, नाहीच की, अगदी बरोबर आहे. हा हा
आणि उगा गोळा करत फिरणारे एक वेगळीच हे आहेत.
अरे अगदी अगदी बरोबर <laughs> बघ बरोबर.
आम्ही तेही करून बघितलं आणि ते विचित्र प्रकार होतो आणि खाण्याला एवढा माणूस धजत नाही.
हा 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 हा
मग आम्ही विचार विचार केला की खाण्याऐवजी अशी कुठली गोष्ट आपल्याला त्यांना देता येईल जी वारीतही कामाला येईल आणि वारीनंतरही कामाला येईल.
हा हा
आणि त्या संकल्पनेतून आम्हाला असं जाणवलं की आपण जर चटई आणि ब्लँकेट जर दिले तर ह्या चटई ब्लँकेटमधून चटई ब्लँकेटमधून आपल्याला व्यवस्थित ह्या गोष्टी सगळ्या करता येईल आणि याचं वाटप केलं तर त्या वारकऱ्यांना इथंही कामाला येईल आणि गावी गेल्यानंतर गावातही त्यांना कामाला येईल.
हा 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 बर बर. हा हा हा
या दृष्टिकोनातून आपण या संकल्पनेतून हे वाटपाचं ब्लँकेट वाटपाचं हाती घेतलं.
हा धन्यवाद बरं का, तुम्ही जे वारकऱ्यांबद्दल हे ब्लँकेट वाटपाचं काम केलं त्याच्यासाठी माझ्या चॅनलकडून तुम्हाला हार्दिक. बघितलं का, सेवाभावी संस्था म्हणजे एक यांनी वारकऱ्यांसाठी खास ब्लँकेट वाटपासाठी आणलेले आहेत आणि हे सध्या ब्लँकेटचं वाटप करताहेत. पाहिलं का हे?
येऊ दे. हा
हे हो का, हे वारकऱ्यांना ब्लँकेट वाटप करताना.
हे तू जवळून घे, तू तू ये पुढे ये, ये तू,
हा हा येतो येतोय आवाज.
आवाज आला पाहिजे आपल्याला. सदरील ब्लँकेट वाटप हे अखिल भारतीय छावा संघटनेच्या माध्यमातून आणि काही दानशूर समाजातील व्यक्तिमत्व यांच्या माध्यमातून आहे. आजचे ब्लँकेट धनराज परसने म्हणून औशाचे आहेत, त्यांच्यामार्फत देण्यात येत आहे.
हां
तरी धनराज परसने आणि त्यांच्या टीमचं धन्यवाद देतो की त्यांच्या सहयोगाने वारकऱ्यांच्या अंगावरती पांघरून आणि पावसाळ्याच्या काळात एक जपणुकीचे एक ऊब मिळत आहे आणि माऊली विठ्ठल चरणी त्यांना प्रार्थना करतो की त्यांना सुख समृद्धी लाभो.
हां हा, ओके, धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
चला.
दर्शन घेत जा माऊली, दर्शन घेत जा. तुमच्या हातात मिळलं की तुम्ही
आता दुसरी
अजून घेतलं ना.
हा बरं, घ्या घ्या, चला.
एक मिनिट, तुमचा थोडा मोबाईल.
सदरील ब्लँकेट वाटप ही अखिल भारतीय छावा संघटना, अखिल भारतीय छावा मराठा संघटना पुणे विभाग यांच्याकडून करण्यात येत आहे. मी जिल्हाध्यक्ष अक्षय बोडके, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मच्छिंद्र चिंचोळे, सचिन अण्णा निमकर, राहुल शिर्के, अण्णा खोबरे ह्या सगळ्यांना विनंती करतो की आपल्या पद्धतीनं त्यांनी ब्लँकेट ह्या सर्व वारकऱ्यांना द्यावं आणि या आनंदाचा व सोहळ्याचा लाभ घ्यावा. मी सचिन अण्णा निमकर यांना विनंती करतो की त्यांनी ब्लँकेट द्यावं.
रामकृष्ण. या पुढे तुम्ही घ्या. फोटो काढा.
दोघांनी पण
असू द्या, असू घेतल्यावर पाया पडा. नाही तसं नाही काय, घेतलं. हा चला साईडला, चला दुसरी माऊली.
लाईनीत या आता.
हा येऊ द्या.
अहो ब्लँकेट भेटल्यानंतर दर्शन घेत जा की राव तुम्ही माऊली, तुम्हाला
हा घ्या.
घ्या, इकडे तोंड
एवढं.
यांचं झालं त्या
करा,
हा
माऊलींना घ्या पहिलं.
घ्या ना, घ्या हातात घ्या
हा हा
या हातात
ना.
घे.
पकडा ते.
बस.
ओके,
आता तुम्ही माऊलींना
चला फोटो.
राहुल शेट्टी येत या आहेत भरपूर आपल्याकडे दोनशे
माऊलींना माऊलींना घ्या.
इकडं तोंड करा, इकडं इकडं तोंड करा.
माऊली इकडे तोंड करायचं असं फिरून.
हा हा
आता अजून पाचशे गाडी.
तुम्ही मागं सरा माऊली थोडं. थांबा, तुम्ही मागं सरा, सरा मागं. असं उभं करा. हा तुम्ही इकडून या, इकडून या.
थांबा मामा.
हा, यांच्या मागं थांबा. हा पलीकडे थांबा, पलीकडे. तुम्ही मागं सरा ना तो माऊली, सरा मागे. हा बस आता घ्या. तुम्ही मागं सरा माऊली, पलीकडे थांबा.
ओके, हा चला.
हा चला. हा या इकडे चला. हा थांबा थांबा. हा बस घ्या. चप्पल काढा. थांबा थांबा.
हा नाही, असू दे असू दे, झाले. हा
चला असू दे, घ्या घ्या. चला माऊली तुम्ही घ्या अगोदर, त्यांना देतो आम्ही, तुम्ही नका काळजी करू.
परंपरा अजून बाकी
हा
आता ही दिंडी जिथं थांबते ना त्या
हा
चला माऊली.
ठिकाणी करतो आता.
हा माऊली या.
हा बरं, ओके ओके, चालतंय. एकच मिनिट, मला सगळा ग्रुपचा थंबनेलला फोटो घ्यायचा आहे.
हा थांबा थांबा थांबा, एक मिनिट, एवढंच राहिले.
आहे का राहिलंय का एक?
हा
तर एवढं झालं की थांबणे
बरं, ओके
देतो देतो, या या या.
माझं घ्या एक. काढ काढ.
हा चला माऊली घ्या. असं वा अलीकडे वा, अलीकडे माऊली. हा
शुभम मध्ये
असं कडक मध्ये राहायचं उभा, आपण वारीत आलोय.
कसं आता म्हाताऱ्या माणसाचं कसं हो खतरनाक आहे.
हा हा <laughs> असू द्या, पहिले तरलेच होते तुम्ही बी.
पंचवीस वाऱ्या झाल्या.
अरे वा
चला घ्या
ओके,
घेतलं बरं घ्या.
कोणाला राहिले नाही ते कुणाला द्यायचं आहे ब्लँकेट? ठीक आहे दादा,
अजून एक आणा, अजून एक आणा.
असू दे, चला चला, असू दे असू दे.
राव, शुभम एक.
अजून
हा आहे, सांग माणूस म्हणून.
हे जाऊ घ्या, हे जाऊ.
अरे वा, थांबा थांबा.
काय होतं
हो हा माऊली इकडे या बरं सगळेजण.
परत कमेंट येते त्या तुम्हाला नाही का दिला असं.
सगळेजण उठा लवकर. चला, स्वेटर कुठे आहे आपलं?
आलो का माग?
हातात घेऊन नाही का?
यांच्या माग असं जर मला पुढे फोटो नाही घेता.
हा राव राव राव, काय ना बाबा, पट्टा पट्टा करा. हा पट्टा करा. हा सर्व सर्व सर्व.
हा, आणि या बाजूने उभा राहा.
मावशी त्यांच्या मागे जाऊ.
हा, काय नाही, तुम्ही पलीकडून घ्या फक्त.
मोठा घ्या लांबून. हा, बारकी चेहरे आले तर चालतं.
पलीकडून घ्या.
तुम्ही मागे या ना जरा.
हा आता इकडे इकडे बघून मोबाईल
या दोघं चौघं इकडे. या पाठी पाठीमागं.
घ्या व्हिडिओ.
हा
ओके.
हा, काय होतंय, आम्ही दिंडीवाल्याला का
माझ्यावरच दुसऱ्यालाच एखाद्याला द्या.
दोन मिनिटं मागे
देत नाही? कारण त्यांच्यासोबत आहे सगळं.
बरे
मोबाईल थोडं मागे या दोन मिनिट.
हा, आणि दिंडीच्या बाहेरचे आहेत ना.
तुमचं कौतुक करतोय.
ऐका ना, असं आहे, थोडं मागे या.
आणि.